नमस्कार मित्रांनो, चॅनलवर आपले स्वागत. चला तर सुरू करूया प्रश्नोत्तरांना. प्रश्न क्रमांक पहिला, भारताचे सर्वात जुने नाव काय होते? पर्याय क्रमांक 1 आर्यव्रत, पर्याय क्रमांक 2 जम्बूद्वीप, पर्याय क्रमांक 3 महाभारत, पर्याय क्रमांक 4 इंडिया. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 जम्बूद्वीप हे सर्वात जुने नाव आहे भारताचे. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, मौर्य साम्राज्याचे संस्थापक कोण होते? पर्याय क्रमांक 1 सम्राट चंद्रगुप्त मौर्य, पर्याय क्रमांक 2 सम्राट अशोक, पर्याय क्रमांक 3 बिंबिसार, पर्याय क्रमांक 4 कनिष्क. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सम्राट चंद्रगुप्त मौर्य. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, भारताचे राष्ट्रीय चिन्ह काय आहे? पर्याय क्रमांक 1 अशोक चक्र, पर्याय क्रमांक 2 मोर, पर्याय क्रमांक 3 वाघ, पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 अशोक चक्र. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, जगातील सर्वात मोठे लिखित संविधान कोणते आहे? पर्याय क्रमांक 1 अमेरिकन संविधान, पर्याय क्रमांक 2 ब्रिटन, पर्याय क्रमांक 3 रशियन संविधान, पर्याय क्रमांक 4 भारतीय संविधान. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 भारतीय संविधान. प्रश्न क्रमांक 5 आहे, लोकसंख्याबाबत भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? पर्याय क्रमांक 1 दुसरा, पर्याय क्रमांक 2 पहिला, पर्याय क्रमांक 3 तिसरा, पर्याय क्रमांक 4 पाचवा. लोकसंख्येच्या बाबतीत भारताचा क्रमांक पहिला लागतो. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पहिला. प्रश्न क्रमांक 6, जगातील सर्वाधिक साखर उत्पादन कोठे होते? पर्याय क्रमांक 1 रशिया, पर्याय क्रमांक 2 चीन, पर्याय क्रमांक 3 भारत, पर्याय क्रमांक 4 अमेरिका. मित्रांनो, साखर उत्पादनात भारताचा पहिला क्रमांक लागतो, तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 भारत. प्रश्न क्रमांक 7, महात्मा गांधींचा जन्म कोठे झाला? पर्याय क्रमांक 1 सुरत, पर्याय क्रमांक 2 पोरबंदर, पर्याय क्रमांक 3 साबरमती, पर्याय क्रमांक 4 भडोच. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पोरबंदर येथे.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, भारतात संस्थान विलिनीकरणात कोणी महत्त्वाची भूमिका बजावली? पर्याय क्रमांक 1 मौलाना आझाद, पर्याय क्रमांक 2 लाल बहादूर शास्त्री, पर्याय क्रमांक 3 सरदार वल्लभभाई पटेल, पर्याय क्रमांक 4 इंदिरा गांधी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सरदार वल्लभभाई पटेल. प्रश्न क्रमांक 9वा, निजामाची राजधानी कोणती होती? पर्याय क्रमांक 1 कर्नाटक, पर्याय क्रमांक 2 चेन्नई, पर्याय क्रमांक 3 हैदराबाद, पर्याय क्रमांक 4 तेलंगणा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हैदराबाद. प्रश्न क्रमांक 10वा, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर कोण होते? पर्याय क्रमांक 1 पंडित नेहरू, पर्याय क्रमांक 2 महात्मा गांधी, पर्याय क्रमांक 3 लॉर्ड माउंटबॅटन, पर्याय क्रमांक 4 लॉर्ड डलहौसी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 लॉर्ड माउंटबॅटन स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर होते. प्रश्न क्रमांक 11, स्वतंत्र भारताची पहिली सार्वत्रिक निवडणूक केव्हा झाली? पर्याय क्रमांक 1 1947, पर्याय क्रमांक 2 1948, पर्याय क्रमांक 3 1950, पर्याय क्रमांक 4 1952. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 1952 साली पहिली सार्वत्रिक निवडणूक पार पडली. प्रश्न क्रमांक 12, भारतरत्न मिळवणारा पहिला क्रिकेटर कोण आहे? पर्याय क्रमांक 1 कपिल देव, पर्याय क्रमांक 2 सुनील गावस्कर, पर्याय क्रमांक 3 सचिन तेंडुलकर, पर्याय क्रमांक 4 महेंद्रसिंग धोनी. तर मित्रांनो, उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सचिन तेंडुलकर. प्रश्न क्रमांक 13, PT Usha कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय क्रमांक 1 नेमबाजी, पर्याय क्रमांक 2 पोहणे, पर्याय क्रमांक 3 धावणे, पर्याय क्रमांक 4 गोळाफेक. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 धावणे. प्रश्न क्रमांक 14, भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय कोठे आहे? पर्याय क्रमांक 1 मुंबई, पर्याय क्रमांक 2 दिल्ली, पर्याय क्रमांक 3 चेन्नई, पर्याय क्रमांक 4 कोलकाता. भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1.
प्रश्न क्रमांक 15, भारतात किती राज्ये आहेत? पर्याय क्रमांक 1 20 राज्य, पर्याय क्रमांक 2 25 राज्य, पर्याय क्रमांक 3 28 राज्य, पर्याय क्रमांक 4 29 राज्य. या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो 29 राज्य भारतात आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब मित्रांनो नक्की करा. धन्यवाद.